नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या top 10 बातम्या. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महायुती आणि महाविकास आघाडीनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. लोकसभेला राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना झाला. त्यात महाविकास आघाडीनं 30 जागा जिंकत महायुतीला धक्का दिला. पण आता विधानसभेला तिरंगी सामना होण्याची शक्यता आहे. रिपब्लिकन पक्षांनी एकसंध आघाडी तयार करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले आहेत. आंबेडकरी विचारधारा मांडणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या जवळपास सर्वच गटांनी तिसरी आघाडी उभारण्यासाठी पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. शिक्षण हक्क कायद्यातील वंचित व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असलेल्या 25% जागांवरील प्रवेश प्रक्रियेतून खासगी विना अनुदानित शाळांना वगळण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मात्र राज्य सरकारचा हा निर्णय घटनाबाह्य असल्याचे म्हणत मुंबई उच्च न्यायालयाकडून हा निर्णय रद्द करण्यात आलाय. राज्य सरकारसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनख लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून साताऱ्यात आणण्यात आली आहे. आज शुक्रवारी दुपारी 1 वाजता वाघनखांचं दर्शन, वाघनख ठेवण्यात आलेल्या दालनाचं उद्घाटन आणि शिवशस्त्र शौर्य गाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं आहे. या भव्य सोहळ्यासाठी अनेक मंत्री आज सातारा दौऱ्यावर आहेत. फुटलेल्या आमदारांवर कारवाई करण्यात येणार आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटल्याचं दिसून आलं. आता काँग्रेसच्या फुटलेल्या आमदारांवर कठोर कारवाई होणार आहे. 7ही आमदारांना पक्षातून निलंबित करण्याची कारवाई होण्याची शक्यता आहे. या 7ही आमदारांवर 2 दिवसात कारवाई होईल. येत्या 2 दिवसात मल्लिकार्जुन खरगे आणि के.सी. वेणुगोपाल या संदर्भात घोषणा करतील. विधान परिषदेत झालेल्या क्रॉस वोटिंग प्रकरणी काँग्रेसच्या 7 आमदारांवर कारवाई करणं चुकीचं असल्याचं मत वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलंय. 7 आमदारांवर कारवाई करणं चुकीचं राहील. यापूर्वी खासदार चंद्रकांत हंडोरे यांना ज्यांनी ज्यांनी पाडलं त्यांची नावं देखील समोर आली आहेत. त्यांच्यावर कारवाई नको का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या कारवाईनंतर काँग्रेसमधील मनुवाद समोर येईल असं देखील ते म्हणाले. विशाळगडावर झालेला हिंसाचार आणि अतिक्रमणाच्या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरात तणाव निर्माण झालाय. या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती. या प्रकरणाची शुक्रवारी तातडीने सुनावणी झाली असून यावेळी उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि स्थानिक यंत्रणेवर ताशेरे ओढले आहे. न्यायमूर्ती BP Colabawala आणि न्यायमूर्ती फिरदोश पुन्नीवाला यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी न्यायमूर्तींनी प्रशासनाला खडेबोल सुनावले. यावेळी न्यायालयाने विशाळगडावरील कारवाई तातडीने थांबवण्याचे निर्देशही दिले.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांच्या नावावर असलेली कंपनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून जप्त होण्याची शक्यता आहे. मनोरमा खेडकर यांच्या नावावर पिंपरी चिंचवडमध्ये Thermoverita engineering private limited company आहे. या कंपनीवर पालिकेकडून जप्तीची कारवाई होणार आहे. या कंपनीने पालिकेचा कर बुडवलाय, त्या प्रकरणी ही कारवाई होण्याची शक्यता आहे. akola जिल्ह्यातील बाळापूरमध्ये अखेर विमा कंपनीवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. HDFC agro या विमा कंपनीचे राज्य प्रतिनिधी प्रकाश श्रीवास्तव आणि विभागीय प्रतिनिधी सुनील भालेराव या दोघांवर काल रात्री हे गुन्हे दाखल झाले आहेत. HDFC agro कंपनीने वर्ष 2023-24 मधील खरीप आणि रब्बी हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी कागदपत्रे कृषी विभागाला अनेकदा मागणी करूनही सादर केली नाही. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची दावा यादी, सर्वेक्षण झालेली यादी, पात्र आणि अपात्र यांची कारणांसह यादी, खरीप आणि रब्बी पंचनामे प्रतीसह इतर दस्ताऐवज कंपनीने कृषी विभागाला सादर केले नाहीत. आगामी विधानसभा निवडणुकीत वांद्रे पूर्व मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई रिंगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडीने वरुण सरदेसाई यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्यास या मतदारसंघातील काँग्रेसचे विद्यमान आमदार झिशान सिद्दीकी यांचा पत्ता कट होणार हे स्पष्ट आहे. या पार्श्वभूमीवर झिशान सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाला निर्वाणीचा इशारा दिलाय. जर वांद्रे पूर्व मतदारसंघातून मला उमेदवारी मिळाली नाही तर इथे देखील सांगलीसारखी परिस्थिती निर्माण होईल असे झिशान यांनी म्हटलंय. भाजपाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी EVM आणि VVPAT पडताळणी संदर्भात अर्ज केलाय. यावर निवडणूक आयोगाने EVM आणि पडताळणीच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपावर जोरदार निशाणा साधलाय. सत्तेमध्ये असलेल्या लोकांना सत्तेच्या सिस्टीमवर विश्वास नाही, याचं आत्मचिंतन सर्वोच्च ऑफिसने केलं पाहिजे असं सुळे म्हणाले आहेत. मला जर संधी मिळाली तर मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करणार आहे की तुमच्याच पक्षाच्या माणसाचा जर EVM वर विश्वास नसेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाने काय करायचं असं देखील सुळे म्हणाले आहेत. प्रदेशातील अशाच top 10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.